eknath khadse हे पुन्हा घरवापसी करतील अशी चर्चा रंगू लागली आहे. रक्षा खडसे यांना उमेदवारी जाहीर झाल्याच्या नंतर खडसे विरुद्ध खडसे अशी निवडणूक होणार नाही असं खडसे यांनी जाहीर केलं होतं आणि त्यानंतर दोन दिवसांपूर्वी खडसेंच्या अचानक दिल्ली दौऱ्याच्या नंतर खडसे हे स्वगृही परतणार अशी ही चर्चा रंगू लागली आहे.
खडसे विरुद्ध खडसे ही लढाई होणार नाही. रोहिणीताई खडसे किंवा मी, मी तर माझ्या प्रकृतीच्या कारणासाठी फार पूर्वीपासूनच डॉक्टरांच्या सल्ल्यानुसारच निवडणुका लढवू अशा स्वरूपाचं एक धोरण घेतलं होतं. मला डॉक्टरांनी अजून या संदर्भातली परवानगी दिलेली नाही.
raver loksabha मतदारसंघातून भाजपनं एकनाथ खडसे यांची सून रक्षा खडसेंना तिकीट दिल्यानंतर खडसेंनी दिलेलं हे स्पष्टीकरण. राष्ट्रवादीच्या तिकिटावर लढणार नाही, मात्र भाजप विरोधात प्रचार करू असं ते सांगताना दिसले. भाजपतील अन्यायाला कंटाळून एकनाथ खडसे यांनी तीन वर्षापूर्वी शरद पवारांच्या राष्ट्रवादीत प्रवेश केला. अजित पवार यांच्या बंडानंतरही एकनाथ खडसे शरद पवारांसोबत राहिले. raver loksabha मतदारसंघातून एकनाथ खडसे यांना तिकीट मिळेल अशी चर्चा होती. मात्र खडसेंच्या बंडानंतरही भाजपनं त्यांच्या सुनेलाच तिकीट दिल्यानं राजकारण बदललं. एकनाथ खडसे आणि त्यांची मुलगी रोहिणी खडसे हे दोघंही निवडणुकीला उभे राहणार नाहीत असं खडसेंनी जाहीर केलंय आणि त्यानंतर खडसे पुन्हा स्वगृही परतणार अशा चर्चा सुरू झाल्या. त्यातच दोन दिवसांपूर्वी खडसेंच्या अचानक दिल्ली दौऱ्यामुळे खडसे स्वगृही परतणार या चर्चांना उधाण आलं. भाजपचे राष्ट्रीय सरचिटणीस विनोद तावडे हे खडसेंच्या घरवापसीसाठी आग्रही असल्याचं सांगण्यात येत आहे.
राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते एकनाथ खडसे रविवारी रात्री अचानक दिल्लीकडे रवाना झाल्यानं राजकीय चर्चांना उधाण आलंय. खडसे भाजपमध्ये प्रवेश करण्यासंदर्भात दिल्लीतील नेत्यांशी चर्चा करण्यासाठी दिल्लीला गेल्याचं सांगण्यात येत होतं. मात्र शरद पवार यांच्यासोबत बैठक असल्यानं दिल्लीला गेल्याचं खडसेंनी स्पष्ट केलं आहे. मात्र त्यांच्या या स्पष्टीकरणानंतरही संशयाचा धूर मात्र अद्यापही विरलेला नसल्याचं पाहायला मिळत आहे.
रक्षा खडसेंना उमेदवारी जाहीर झाल्यानंतर खडसेंनी घेतलेली माघार यावरून मतदारसंघात खडसे कुटुंबाविरोधात वातावरण तापलेलं दिसतंय. भाजपच्या अंतर्गत बैठकीत जळगावच्या उमेदवार स्मिता वाघ आणि गिरीश महाजन यांच्या उपस्थितीत रक्षा खडसेंना पदाधिकाऱ्यांनी विचारलेला जाब बैठकी बाहेर आला. हा व्हिडिओ समोर आल्यानंतर रक्षा खडसे नाथाभाऊंचं नाव घेतात मात्र गिरीश महाजनांचं नाव घेत नाहीत असा आक्षेप असल्याचं समोर आलं. यातच भाजपच्या काही पदाधिकाऱ्यांनी रक्षा खडसेंच्या उमेदवारीला विरोध केल्याचं दिसतंय. तर दुसरीकडे रक्षा खडसे सारवासारव करताना दिसून आल्या.
साडे पंधरा हजार कोटीचे नितीन गडकरी साहेब यांच्याकडून आम्ही मंजूर केले होतं. त्यामध्ये सुद्धा जळगावला येऊन सन रक्षाताई खडसे यांनी काय केलं की याला एवढ्या पैशाची काही गरज नाही आहे, याला डागडुगीची गरज आहे. आम्ही डिवायडर वगैरे सगळं त्याच्यात घेतलेलं होतं, पण त्याकरता त्यांनी ते ना नाकारून सन म्हणे जनतेला काही काय त्याचं त्या रोडाचा काही वापर नाही आहे, त्यामुळे त्यांनी डावललं. त्याच्यामुळे सगळे वरणगावचे कार्य आपलं जनता नाराज आहे.
वरणगावमधील परिसरातील सर्व कार्यकर्त्यांनी, दोनशे तीन कार्यकर्त्यांनी इथे आपल्या पदाचे राजीनामे दिले आहे. त्यांची मागणी आहे की जे भारतीय जनता पार्टीच्या वतीने जी उमेदवारी जाहीर झाली आहे विद्यमान खासदारांना, ती रद्द करण्यात यावी आणि इच्छुकांपैकी एकाला देण्यात यावी, अशा प्रकारची मागणी आहे. आणि या संदर्भात आमची एक नाराजी आहे की वारंवार खडसे परिवारांकडनं भारतीय जनता पार्टीचे नेते असतील, देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील, गिरीश भाऊ महाजन असतील, या नेत्यांना वारंवार त्यांच्या परिवाराकडनं टार्गेट केलं जाते.
मला असं वाटतं ही गोष्ट ही मागच्या आठ दिवस आधीची आहे, आता त्याच्यामध्ये काही तथ्य नाहीये. हा हे सगळं ह्या गोष्टी सगळ्या घडल्यानंतर आदरणीय गिरीश भाऊंनी सुद्धा माध्यमांशी बोलताना सांगितलेलं आहे की जे छोटे मोठे विषय होते ते गिरीश भाऊंनी ह्या सगळ्या लोकांशी बोलून ते दूर केलेलं आहे आणि ही सीट आम्ही पाच लाखाच्या मताने निवडून देऊ असं सुद्धा आश्वासन आदरणीय गिरीश भाऊंनी दिलेलं आहे.
या निमित्तानं खडसेंचे विरोधकही सावरलेले दिसत आहेत. खडसेंना पराभवाची भीती असल्यामुळे खडसेंनी महायुतीत दुसऱ्याला संधी मिळू दिली नाही, सेटलमेंट केली असा आरोप अजित पवारांच्या राष्ट्रवादीकडून करण्यात आला. तर शिंदेंच्या शिवसेनेसोबत असलेले मुक्ताईनगरचे आमदार चंद्रकांत पाटील यांनीही रक्षा खडसेंच्या उमेदवारीला विरोध दर्शवलाय.
मी मोदी साहेबांचा प्रचार करणार आहे, सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा असा आहे. आणि नाराजी जी होती ते कायम आहे, आजही आहे, उद्याही राहील बहुतेक, मला असं वाटतं, कारण स्थिती तशी आहे. मुक्ताईनगर मतदारसंघामध्ये मी गेल्या तीस वर्षातून काम करतो आहे, मला माहिती आहे तिथल्या काम करणाऱ्या लोकप्रतिनिधींची पद्धत काय आहे, त्याच्यामुळे ती नाराजी येते, पण ते बदलले पाहिजे अशी अपेक्षा आपण प्रत्येक वेळी ठेवतो. शेवटी देशाचं राजकारण आहे, देशाच्या राजकारणामध्ये काम करत असताना एक देशाचा मेन केंद्रस्थान ठेवून आपण खऱ्या अर्थाने प्रचार करणार आहे किंवा त्या पद्धती पुढे जाणार आहे. म्हणून छोट्या छोट्या गोष्टी आहे त्या अडचणीच्या जरी असल्या तरी त्याला थोडंसं दुर्लक्षित करून काम करावं लागणार आहे.
त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा दुसरा कुठलाही उमेदवार न उभा राहू देता आपल्याच नावाची घोषणा करायची, म्हणजे दुसरा कुठला उमेदवार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये कोणी इच्छा सुद्धा व्यक्त करणार नाही, ही एक लांबची कवडी त्यांची होती त्या काळामध्ये. आत्ता त्यांनी कदाचित सेटलमेंट केली असेल किंवा त्यांना पराभवाची भीती असेल, या दोन्ही कारणांमुळे त्यांनी आज महाआघाडीच्या माध्यमातून उमेदवारी घेण्याचं पद्धतशीर टाळलेलं आहे.
जळगाव जिल्ह्यात भाजप रुजवणाऱ्या आणि जिल्ह्यात स्वतःचं मोठं प्रस्थ निर्माण करणाऱ्या एकनाथ खडसे यांचे विरोधक या निमित्तानं सरसावलेले दिसत आहेत. मात्र अशा स्थितीत सून रक्षा खडसे यांच्या उमेदवारीला होत असलेला विरोध पाहता एकनाथ खडसेंना मैदानात उतरावं लागेल असं दिसतंय. भाजप आणि इतर पक्षातील एकवटलेल्या खडसे विरोधकांना मात देण्यासाठी एकनाथ खडसेंना पुन्हा भाजपत यावं लागेल असं दिसतंय. मुलगी रोहिणी खडसे यांच्या राजकीय भवितव्यासाठी सुद्धा ही घरवापसी खडसेंसाठी महत्त्वाची मानण्यात येते. लोकसभा निवडणुकांच्या तोंडावर एकनाथ खडसे यांची घरवापसी झाली तर उत्तर महाराष्ट्र आणि राज्यातही भाजपची पत वाढणार आहे. खडसे आणि भाजपा दोघांसाठी सुद्धा ही घरवापसी फायद्याची ठरण्याची शक्यता आहे. खडसे जरी घरवापसीला नकार देत असले तरी हा मुहूर्त कधी निघणार याची उत्सुकता जळगाव आणि रावेर मतदारसंघात आहे. Bureau report, Pudhari news, Jalgaon.